Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
digrasvidhansabha मतदारसंघात कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली, पहा सविस्तर माहिती. digrasvidhansabha मतदारसंघात शिवसेनेचे संजय दुलीचंद राठोड विजयी झालेत. digrasvidhansabha मतदारसंघ उमेदवारांना मिळालेली मते खालीलप्रमाणे: राठोड संजय दुलीचंद 1,43,115 शिवसेना, ठाकरे माणिकराव गोविंदराव 1,14,340 Indian National Congress, Najukrao Udebanji Dhande 1985 Vanchit Bahujan Aghadi, Sandeep Anantrao Devkate 840 Bahujan Samaj party, Sandeep Hanumantrao Shinde 568 अपक्ष, बिमोद विठ्ठल मुदाने 453 बहुजन मुक्ती पार्टी, दिनेश प्रकाश सुकोडे 231 अपक्ष, प्रमोद शंकर राऊत 207 आझाद समाज पार्टी कांशीराम, भीमराव संतोष शिरसाट 193 अपक्ष, विवेक बाबाराव ठाकरे 146 प्रहार जनशक्ती पक्ष, अविनाश मधुकरराव इंगळे 142 People's Party of India Democratic, Aijaz Nawaz Khan 75 अपक्ष, जगदीश काशीराम राठोड 54 अपक्ष, नोटा 1514 मते मिळाली.
अतिशय आनंद मला या ठिकाणी होतो आहे की पाचव्यांदा दिग्रस दारव्हा नेर या मतदारसंघातल्या जनतेने मला परत सेवा करण्याची संधी दिलेली आहे बहुमताने आणि प्रचंड या ठिकाणी विश्वास राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबावर आणि अजितदादा पवार साहेबांवर आणि या सरकारवर लोकांचा होता. आणि सरकारने सुद्धा सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अनेक निर्णय सर्वसामान्य लोकांसाठी घेतले आणि त्यामुळे या मतदारसंघातली जनता ही समाधानी होती आणि विकासाच्या दृष्टीने सुद्धा हा मतदारसंघ कुठेतरी प्रगतीपथावर आहे आणि म्हणून प्रचंड विश्वासाने मला जनतेने परत या ठिकाणी संधी दिलेली आहे.
भाऊ, राज्य सरकारने लाडकी बहीण योजना राबवली, या योजनेचा नेमका कितपत फायदा झालेला आहे?
लाडकी बहीण योजना ही एक योजना आहे, अशा अनेक योजना म्हणजे समाजातला अनेक घटक, मग शेतकरी असेल, शेतमजूर असेल, वयोवृद्ध लोक असतील, विद्यार्थी असतील, बेरोजगार असतील, आमची माता भगिनी असेल, अशा सर्व समाजातल्या घटकासाठी सरकारने वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत, राबवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे प्रचंड महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना या सरकारबद्दल विश्वास आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राचा निकाल जर आपण पाहिला तर या ठिकाणी त्याच्यावरून तुम्हाला चित्र स्पष्ट होते की जनता ही या सरकारच्या पाठीशी आहे.
Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.